किंवा
I mean, याच्यात मी अजून एक ॲड करायचं हे करतो की ज्यांना टेक्निकल माहिती आहे किंवा सेल्स ज्यांनी वाचलेलं आहे, एक रेड ओशन आणि एक ब्ल्यू ओशन कॉन्सेप्ट आहे. रेड ओशनमध्ये जिथे मॅक्झिमम ट्रॅफिक आहे, it's a common concept, म्हणजे जसं सेल्सच्या लोकांना माहिती आहे रेड ओशन आणि ब्ल्यू ओशन कॉन्सेप्ट आहे. तर रेड ओशनमध्ये जिथे खूप मॅक्झिमम तुमचे कॉम्पिटिशन आहे, म्हणजे कपड्याचं दुकान आहे तिथे, हा मॅक्झिमम कॉम्पिटिशन आहे, तिथे कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही सेल करू शकता, नाही असं नाही.
Everything is rushing to that.
म्हणजे जसं सिम्पल एक्झाम्पल झालं तर तुमची एक खाऊगल्ली असेल, एक तिथं जर का दुकान चालू झालं ह्याचं कुठलं आपलं फूड आयटमचं, तर इव्हेंच्युअली तिथे बघितलं तर अजून 4-5 होतं, तर त्या इव्हेंच्युअली ती डिक्लेअर्ड ॲज अ खाऊगल्ली, लोक येईल त्याचा चॉईसनी ते जातं, पण त्याचा बिझनेस सस्टेनेबल आणि ग्रोथ एका स्टेजला नाही होत.
होतं तरी ते एका सर्टन लेवलला चालू शकतात. हो.
आणि तसंच exactly opposite blue ocean concept आहे. तर